म्हणजे काय फक्त प्रफुल्ल पटेल जाणार नव्हते, तर शरद पवार साहेब स्वतः जाणार होते. आणि ही ते खेळी यशस्वी होण्यासाठी त्यांनी स्वतःची मेजॉरिटी असताना सुद्धा काँग्रेसला मुख्यमंत्रीपद दिलं. त्यांना मुख्यमंत्रीपद देण्याच्या मागचं कारणच एक होतं की त्यांना स्वतःलाच विश्वास नव्हता की जर भाजपकडे जर बाकीचे लोक गेले तर आपला गोची होईल किंवा आपल्याला त्यांच्यामध्ये सामील होता येणार नाही, म्हणून ते काँग्रेसला मुख्यमंत्रीपद देऊन स्वतः अलिप्त राहण्याचा प्रयत्न केला होता.
सर, एक प्रश्न होता. तुम्ही असं म्हणता की 2014ला शिवसेनेला भाजपकडून DCM पदाची ऑफर होती, मात्र त्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि ते वारंवार असं म्हणायचे की उपमुख्यमंत्रीपद हे घटनाबाह्य आहे, त्यामुळे आम्ही ते पद कोणाला दिलं नाही, असं तेव्हाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणत होते.
सुरुवातीच्या काळाला काही वेळ उपमुख्यमंत्रीपद द्यावा की न द्यावा या संभ्रम निर्माण झाला होता, परंतु 2017ला अखेरला त्यांनी सांगितलं की आम्ही उपमुख्यमंत्रीपद देतोय, तुम्ही माणसाचं नाव द्या, आपण त्यांचा रीतसर शपथविधी करू. परंतु तरी नाव कुणाचं द्यायचं, कारण की गटनेते त्या टायमाला सुद्धा एकनाथ शिंदे साहेब होते आणि मग त्यांना जर उपमुख्यमंत्रीपद दिला तर पक्षावर त्यांची पकड मजबूत होईल आणि ती आपल्याला धोकादायक आहे, असं काही यांच्या जे काही किचन कॅबिनेट होतं त्यांचं म्हणणं होतं. म्हणून जाणून बुजून त्यावेळेला सुद्धा त्यांना उपमुख्यमंत्रीपद दिले गेले नाही.
उद्धव ठाकरेंकडून त्यांच्या त्या पदाला विरोध होता का एकनाथ?
निश्चित त्यांनी विरोध केला होता, निश्चित त्यांनीच विरोध केला होता आणि त्याच्यामुळे त्यांना देण्यात आलं नव्हतं.
2019 साली भाजपाकडून अडीच अडीच वर्षाचं मान्यता होती, याचा उल्लेख आपण आता थोडा वेळ.